मध्ये गायरान काढताना असं झालं नसेल का भांडणं झालेले? प्रत्येक गावात भांडणं झालेले, तिथल्या जातीवाद्या सोबत झालेले, पोलीस पाटला सोबत झालेले, पोलीस स्टेशनला झालेले, सगळं करीत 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 लोकांनी आजपर्यंत त्या जमिनी टिकवल्या. अरे आम्ही ते गायरान नसतं ना तर आजपर्यंत इथल्या प्रशासनानं त्याला इकून खाल्लं असतं. हजार हजार एकरचे सातबारे आमदारा खासदाराच्या नावावर आज रेकॉर्डला काढा. रेकॉर्ड काढा. इथल्या आमदाराच्या खासदाराच्या नावावर, मंदिराच्या नावावर, मस्जिदीच्या नावावर, सगळ्याच्या नावावर गायरानाचे सातबारे आहेत. पण तुम्हाला ते दिसलं नाही. तुम्हाला कोण दिसलं तर इथं निळा झेंडा करून राहणारे लोक, पिवळा झेंडा करून राहणारे लोक, हे गरीब लोक तुम्हाला दिसले. आणि तुम्ही काय काढलं? हा कागद काढला आणि काय सांगायला लागले का आता आम्हाला यांचं पंधरा दिवसामध्ये मोजमाप करा, यांचे किती घरं मोजा, यांची जमीन किती मोजा, आमच्याकडे अहवाल सादर करा आणि एकतीस तारखेच्या नंतर यांच्यावर बुलडोजर लावा. हा प्रश्न गायरान अतिक्रमणचा नाही, तुम्ही लक्षात घ्या. हा अस्तित्वाचा प्रश्न आहे, हा लढाईचा प्रश्न आहे, समजून घ्या. हे फक्त घर हटवणं किंवा जमीन हटवणं हा इतपुरता विषय मारे कवा भांडून कोण तुमच्यासाठी केलं आणि पंच्याहत्तर वर्षानंतर त्याचे काय परिणाम झाले हे तुम्हाला समजून घ्यावं लागेल.
स्वातंत्र्याच्या आधी तुम्हाला जावं लागेल, त्या इतिहासात जावं लागेल.
तेव्हा हे गायरान अतिक्रमण समजत. आम्ही कुठे आहे बाबा? आम्ही कुठे आहे? ते स्वातंत्र्य व्हायच्या आधी कुठं होतो ना आता कुठे आहे? स्वतंत्र भारतामध्ये जर तो सातबाऱ्यासाठी नमुना घराच्या आटसाठी भांडत असेल आणि त्याला आजही वर्ग दोन महाराष्ट्र शासन मालक दाखवत असेल तर पंच्याहत्तर वर्षात आमची प्रॉपर्टी लिगल झालीच नाही. तुमचा कालचा धरलेला माणूस तलाठी हाताशी धरून सातबारा तयार होतो, तुमचा कालचा माणूस तहसीलदाराकडे जाऊन बसतो, त्याचं सगळं होतं. आणि ज्या लोकांच्या मागे सत्ता नाही, संपत्ती नाही, कोणी नाही, त्यांचं काही होत नाही. म्हणून हा प्रशासनाचा दुट्टपीपणा आहे. म्हणून अशा कायद्याची आम्ही जाहीर होळी केली पाहिजे. काय केलं पाहिजे? जाहीर होळी अशा आदेशाची. यासाठी तुम्हाला सांगतो, अडीच हजार वर्षापासून महापुरुषांनी त्याग केला. संत तुकाराम महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, हे तर संत काळातले झाले मंडळी. त्यानंतर माणुसकीसाठी लढणारे फुले असतील, शाहू असतील, आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, या सर्वांचा संघर्ष आहे बाबा हो. आणि त्याच्यानंतर देश स्वातंत्र्य झाला आणि हे पंच्याहत्तर वर्ष, आणि त्याच्यानंतर या जरा समजून घ्या, विषय सांगतो, कोणी सांगणार नाही समजून. या देशाचा मालक, या जल जमीन जंगल संपत्तीचा मालक आदिवासी होता. तो आज इथल्या सातबाऱ्यात नाही, गायरानात नाही, गावात नाही, माळरानात नाही, त्याला उद्ध्वस्त केलं. लक्षात घ्या, आदिवाशाला आदिवाशाचा रोल संपला. त्याच्यानंतर आले एस सी वर. एस सीत किती जण येते रे बाबा? एकोणसाठ जाती होत्या. किती येत्या? एकोणसाठ जाती. आता संघर्ष करायला दोन चार असेल तो भाग लागला, पण किती जणाला सवलती आहे? एकोणसाठ जातीला. सगळ्यांनी अतिक्रमण केलेलं आहे, घरायचंय दारायचंय. अरे अतिक्रमण का केलं याच्या मागची पार्श्वभूमी समजून घ्या. हा देश सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य झाला, त्याच्या आधी आम्ही गाव कुसाबाहेर होतो. जरा प्रशासनानं लक्षपूर्वक ऐका, पोलीस असतील, एलडीएमचे कार्यकर्ते असतील, आम्ही देश स्वातंत्र्य व्हायच्या आधी गावाच्या बाहेर होतो, गावाला राखणदार होतो. आम्हाला गाव नव्हतं, वाडा नव्हता, लक्षात घ्या. आणि तेच लोक गावाबाहेरचे लोक आज झोपडपट्ट्यामध्ये माळ रानात आहे, गाय रानात आहे. म्हणजे त्या काळात देश स्वातंत्र्य व्हायच्या आधी तुम्ही त्यांना गावात घेतलं नाही, आणि आज ज्या वेळेस त्यांचे घरं झाले, दारं झाले, त्यांनाही जेसीबी लावून उखडून टाकायची भाषा म्हणजे तुम्हाला संपवायची भाषा आहे, प्रशासनाची भाषा, समजून घ्या.